अमरावती शहरातील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अर्थात सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील आरोग्य सेवा ठप्प झाल्या आहेत. रुग्णालयाच्या फेज 1 इमारतीतील तज्ज्ञ डॉक्टरांच्या संपामुळे युरोलॉजी, बालरोग शस्त्रक्रिया आणि प्लास्टिक सर्जरी यांसारखे महत्त्वाचे विभाग पूर्णपणे बंद आहेत. गेल्या 10 दिवसांपासून या विभागांमध्ये एकही नवीन रुग्ण दाखल झालेला नाही आणि जे रुग्ण आधीच दाखल होते त्यांना नागपूरला रेफर करण्यात आले. त्यामुळे हे वार्ड सध्या ओस पडले आहेत.
पेशंट इथे घेतच नाही आहे, रेफर करत आहे नागपूरला.
केव्हापासून संप चालू आहे?
संप यांचा 8 दिवस झाले.
म्हणजे काय, म्हणजे नागरिकांना त्रास होत आहे, मग त्यांना कुठे कुठे पाठवत आहे, रेफर कुठे कुठे करत आहे?
ते नागपूरलाच करत आहे रेफर, म्हणजे हायर सेंटरला.
25 ऑगस्ट पासून मानधनावर काम करणारे 62 तज्ज्ञ डॉक्टर आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत.
पेशंट आता बाहेरगावचे जे दुरून येतात त्यांना परत येणं जाणं, त्यांना तेच परत खर्च होत आहे, येण्या जाण्याची त्रास होत आहे, येऊन इथे राहावं लागतं, म्हणजे सरांची वाट बघावं लागते, कधी येणार आहे काय येणार आहे. दुरून येत आहे ना बरेच पेशंट.
काय कायचे पेशंट वापस चालले?
युरोचे पेशंट जात आहे.
किती दिवसापासून संपावर आहे डॉक्टर्स?
ऑपरेशनचे. संप आता बरेच दिवस झाले.
त्यांची मुख्य मागणी म्हणजे 2005 पासून थकीत असलेले मानधन त्वरित मिळावे. गेल्या 17 वर्षांपासून त्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही, ती वाढविण्यात यावी अशीही त्यांची मागणी आहे. शिवाय शस्त्रक्रियांसाठी आवश्यक उपकरणे आणि पुरेसे कर्मचारी उपलब्ध करून देण्याचीही मागणी ते करीत आहेत. या संपावर तोडगा काढण्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मेडिकल अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांनी डॉक्टरांशी चर्चा सुरू केली असल्याचे सांगितले आहे.
दिवसापासून सुपरमध्ये तुमचा पेशंट भरती आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया?
1 तारखेपासून आमचा पेशंट ॲडमिट आहे इथं, शालिनी ढवळे म्हणून नावाचा. तिला किडनीचा प्रॉब्लेम आहे. तिथं ऑपरेशन करायला नळी टाकण्यासाठी तर न्यूरोसर्जन उपलब्ध नाही आहे. ते सांगतात की आम्हाला तुम्ही पंजाबरावमध्ये किंवा सुपर नागपूरला भरती करा, जवळ संपच संपणार नाही तोपर्यंत.
अजून काय त्रास होता, म्हणजे तो थांबावा लागत आहे पेशंट?
हा, त्यांचं ते ऑपरेशन करावं लागतं. त्यांनी सांगितलं आम्हाला की दुसरी इकडे बघा पंजाबरावमध्ये वगैरे घेऊन. आमचा पेशंटची परिस्थिती म्हणजे आता सगळ्या सामान्य जनतेला त्रासच होते ना या गोष्टीचा.
हा माझा पेशंट आहे आणि याला चीट आली मगाशी, तो पडला. त्याची मला एक गोष्ट समजत नाही आहे, इथं हे डॉक्टर करू काय राहिले नेमकं? त्यांना ऑब्झर्व करायला पाहिजे ना ह्या सर्व गोष्टी. हां, आज संध्याकाळी बंद आहे, सकाळी कोण का बरं दिलं नाही मग औषध? सकाळी देऊन द्यायला लागत होतं लिहून, नाही तर मग कोणता असिस्टंट पाठवावा लागत होता त्यांनी. हे गोष्ट त्यांना समजत नाही काय? आम्ही सांगाव काय? हां,
डॉक्टर संपावर गेले, माहिती पडलं का?
हो तर अरे डॉक्टर संपावर पडले मग दवाखाना बंद झाला असं म्हणणार मग तुम्ही? का बरं हे उघडून ठेवता संपावर गेले तर?
औषध जर नाही भेटली तर त्याचे पैसे कोण देणार आहे? हां, हे बाकीचे म्हणतात की बा औषध बाहेरून घ्या म्हणते. हां, बाहेरून घेण्यासाठी पैसे हे देतात काय का वर्गणी करावं आता? ह्या गोष्टीचं कोण सांगते का? दिग्दर्शक आहे का कोणी?
बाहेरगावच्या पेशंटला त्रास होत आहे.
हां, होतेच ना हो. का बरं होणार नाही त्रास? हां, त्यांच्या तिकीटचे पैसे आहे, सर्व गोष्टी आहे. काय वृद्ध माणूस आहे का तो? त्याचे तिकीट पूर्ण कम्प्लिटली ओकेमध्ये आहे.
शनिवारी त्यांच्यासोबत विशेष बैठक घेऊन त्यांना संप मागे घेण्याची विनंती करण्यात येणार आहे.